मकर संक्रांतीला पिवळा रंग वर्ज्य आहे. हळदी कुंकू समारंभाचं काय, सोन्याचे दागिने घालायचे की नाही हा प्रश्न महिलांना पडलेला आहे. या प्रश्नाचेच उत्तर देण्यासाठी इथे मी व्हिडिओ घेऊन आलेले आहे. नमस्कार मैत्रिणींनो, Pihu recipe and art चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. मकर संक्रांतीला देवी ज्या रंगाचे वस्त्र धारण करून येते तो रंग संक्रांतीला वर्ज्य असतो. यंदा देवी पिवळ्या रंगाची साडी परिधान करून येत आहे, त्यामुळे महिलांना प्रश्न पडला आहे, सोन्याचे दागिने घालायचे की नाही, शिवाय हळदी कुंकू समारंभात हळद वापरायची की नाही. अवघ्या काही दिवसावर या वर्षातील पहिला सण मकर संक्रांतीचा सण आहे. येत्या चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस या दिवशी देशभरात मकर संक्रांतीचा सण साजरा करण्यात येणार आहे. महाराष्ट्रात महिला सुगड पूजेसह हळदी कुंकू समारंभही करतात. सण म्हटलं की महिलांचा उत्साह पाहण्यासारखा असतो. मकर संक्रांतीला देवीला तिळगुळाचा नैवेद्य दाखवला जातो. तर सण म्हटलं की महिलांना नटाथटा करण्याची संधी मिळते. मग साडी कोणती नेसायची, त्यावर दागिने कुठले अन गजराशिवाय महिलांचा शृंगार अपूर्ण मानला जातो. मकर संक्रांती म्हणजेच काळ्या रंगाच्या साडीला महत्त्व असते. पण त्याशिवाय मकर संक्रांतीला कुठल्या रंगाची साडी, कुठल्या रंगाच्या गोष्टी वर्ज्य आहेत हे आपण महत्त्वाचं जाणून घेणार आहोत. हिंदू धर्मानुसार मकर संक्रांती सणाबद्दल काही नियम सांगण्यात आले आहेत. चौदा जानेवारी दोन हजार पंचवीसला सूर्य सकाळी नऊ वाजून पंचावन्न मिनिटाला मकर राशीत प्रवेश करणार आहे. तर या दिवशी देवी पिवळ्या रंगाची साडी परिधान करून वाघावर स्वार होऊन येणार आहे. तर तिचं उपवाहन घोडा आहे. शिवाय कपाळावर केशरी टिळा असणार आहे. त्यामुळे यंदा पिवळ्या रंगाच्या साड्यासह पिवळ्या बांगड्या, पिवळ्या रंगाच्या वस्तू, त्यासोबतच देवी केशरी टिळा, जाईचा फुलाचा गजरा आणि पिवळ्या रंगाची फुले यावर बंदी असणार आहे. हळदी कुंकू समारंभाचं काय, सोन्याचे दागिने घालायचे की नाही? आता महिलांमध्ये संभ्रम निर्माण झाले आहे. जर यंदा मकर संक्रांतीमध्ये पिवळा रंग वर्ज्य आहे तर सोन्याचे दागिने आणि हळदी कुंकवाच्या समारंभात हळद वापरायची का? तर देवी पिवळ्या रंगाची साडी आणि बांगड्या घालून येणार आहे, त्यामुळे पिवळ्या रंगाचे काही वापरायचं नाही. पण तुम्ही सोन्याचे दागिने घालू शकतात, कारण यंदा मोत्याचे दागिने घालायचे नाही आहेत. होय, देवी मोत्याचे दागिने घालून येणार आहे. तर देवीने केशरी टिळा लावला आहे, त्यामुळे हळदीशी त्याचा काही संबंध नाही. त्यामुळे महिलांनो, तुम्ही हळदी कुंकू समारंभात हळद ही वापरू शकता. अशी मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगितलेली आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.